सीताफळ पिकात उत्कृष्ट उत्पादनासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि रोग नियंत्रण खूप महत्त्वाचं आहे. यासाठी इंडिकेम स्पेशालिटी फर्टिलायझरच्या स्पेशालिटी ग्रेड जसे की मायक्रोन्यूट्री एफई 04247 2.8% फेरस, तसेच पी बूस्टर 04847, तसेच हायड्रोफर्ट फायटीन SG शेतकऱ्यांना मिळवून देतात गरदार, वजनदार आणि दर्जेदार सीताफळ. फायटीन SGमध्ये असलेले potassium phosphate, copper, sulphur, calcium, organic carbon झाडाला देतात आतून रोगप्रतिकारशक्ती. Anthracnose, leaf spot, downy mildew, powder mildew यासारख्या बुरशीजन्य रोगांवर मिळतं खात्रीशीर नियंत्रण. आता ऐकूया पारनेर तालुक्यातील सुशांत माधव खरमाळे, राहणार काळकूप, अहिल्यानगर यांचे इंडिकेम स्पेशालिटी फर्टिलायझर बरोबरचे अनुभव.
नमस्कार, मी सुशांत माधव खरमाळे, राहणार काळकूप, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे गोल्डन सीताफळाची कमसे कम 15 एकरपेक्षाही जास्त प्रमाणात झाडं आहेत. तर मी इंडिकेम कंपनीचे ह्या वर्षी सर्व प्रकारचे फर्टिलायझर वापरले. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपलं फायटीन आलं. फायटीनमध्ये 4247 याचा पहिल्यांदा स्प्रे आणि खालून वॉटर सोल्युबलमध्ये फायटीनचं खालून ड्रिंचिंग केल्यानंतर झाडाला आज खूप मोठ्या प्रमाणात सेटिंग झालेली आहे. त्यानंतर आत्ता मी परत त्यांचंच कॅल्शियम नायट्रेट बोरॉन, म्हणजे ते बोरोनेट कॅल्शियम म्हणून एक ग्रेड येते, ती पण पूर्ण टोटल बागेला वापर. त्यांची परत एक 4847 म्हणून एक जो माल फास्ट साईज करण्यासाठी वापरलं जातं, शेतकरी वापरतात, तर ती पण ग्रेड वापरतोय. तर त्याचाही आम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटते.
इंडिकेम स्पेशालिटी फर्टिलायझर, कमी डोसमध्ये जास्त अपटेक, हाय pH सॉइलमध्येही उत्कृष्ट रिझल्ट. इंडिकेम स्पेशालिटी फर्टिलायझर, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं दुसरं नाव.